नमस्कार मंडळी मंडळी या मे महिन्याच्या चौदा तारखेला गुरुग्रहाचा राशी बदल होणार आहे. गुरुग्रह सध्या वृषभ राशीतून गोचर भ्रमण करतो आहे गेल्या वर्षभरापासून. आता तो मिथुन राशीमध्ये पदार्पण करणार आहे. चौदा मे दोन हजार पंचवीस पासून एक जून दोन हजार सव्वीस पर्यंत गुरुग्रहाचं गोचर भ्रमण मिथुन राशीतून सुरू राहणार आहे. गुरुग्रह हा साधारणपणे एका राशीमध्ये तेरा महिन्यांसाठी गोचर भ्रमण करत असतो. त्यामुळे गुरुग्रहाचा झालेला बदल हा साधारणपणे वर्षभरासाठी असतो असं आपण ढोबळपणे म्हणू शकतो. परंतु काही वेळेला मध्येच गुरुग्रह पुढच्या किंवा मागच्या राशीमध्ये सुद्धा पदार्पण करत असतो, म्हणजे वक्री होणं, मार्गी होणं गोचर भ्रमण करण्यासाठी. याही वेळेला गुरुग्रह अठरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस पासून पाच डिसेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत मिथुन राशीतून बाहेर पडून कर्क राशीतून गोचर भ्रमण करणार आहे. म्हणजे सत्तेचाळीस ते अठ्ठेचाळीस दिवसांचा हा कालावधी असेल. ढोबळपणे दीड महिना म्हणू शकतो गुरुग्रह कर्क राशीत राहणार आहे. आणि तो पुन्हा पाच डिसेंबर दोन हजार पंचवीस पासून एक जून दोन हजार सव्वीस पर्यंत मिथुन राशीतून गोचर भ्रमण कंटिन्यू पुढे सलग सहा महिन्यांसाठी सुरू करणार आहे. गुरुग्रहाला ज्योतिषशास्त्रामध्ये अत्यंत महत्त्वाचा ग्रह मानला जातो. गुरुग्रह हा नावाप्रमाणे मार्गदर्शन करणारा ग्रह आहे. तसेच प्रत्येक शुभ व मांगलिक कार्यामध्ये गुरुग्रहाचं गोचर भ्रमण पाहणं तितकंच महत्त्वाचं त्यामुळेच ठरतं. यालाच आपण राशीला गुरुबळ आहे किंवा नाही असं म्हणतो आणि हा कालखंड म्हणूनच वर्षभराकरता असतो. गुरुग्रह हा संस्कार, सात्विकता, भक्ती, अध्यात्म, धर्म, शिक्षण, लग्नकार्य, संतती आणि कुठल्याही कार्यामध्ये मिळणारं जे यश आहे या सगळ्या गोष्टींचा कारकग्रह गुरु मानला जातो आणि गुरुवरून ह्या सगळ्या गोष्टींचा अभ्यास केला जातो. आणि म्हणूनच ज्यांच्या मूळ पत्रिकेमध्ये गुरुग्रह शुभ अवस्थेत असतो त्यांना त्यांच्या जीवनामध्ये बऱ्यापैकी चांगलं यश अगदी वेळेत आणि सहजरित्या मिळताना दिसतं. अशा व्यक्ती समाजामध्ये चांगला मानसन्मान सुद्धा मिळवताना दिसतात. गुरुग्रह हा धनु व मीन राशीचा स्वामीग्रह असून कर्क राशीमध्ये गुरुग्रह उच्च राशीचा असतो. थोडक्यात काय तर आपल्या मूळ कुंडलीमध्ये गुरुग्रह जर धनु, मीन किंवा कर्क राशीमध्ये उपस्थित असेल तर तो निश्चित आपल्याला शुभ फळ देतो. तर मकर राशीमध्ये गुरु हा नीचेचं फळ देतो, म्हणजे अशुभ फळ देतो. चला तर मग आता आपण जाणून घेऊया आपल्या कर्क राशीसाठी गुरुग्रहाचा होणारा हा जो राशी बदल आहे मिथुन राशीतून तो कसा राहणार आहे, काय मिळणार आहेत शुभ किंवा अशुभ फळ या काळात आणि काय करायचं आहे आपल्याला आणि काय सावधानता ठेवायची आहे, तसेच आध्यात्मिक उपाय आपल्यासाठी कोणते चांगले राहतील त्याचीही माहिती आपण घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत संपूर्ण पहा. अर्थात आपल्या कुंडलीतील गुरुग्रहाची स्थिती कशी आहे, सध्या आपल्याला दशा महादशा कोणती सुरू आहे, त्यानुसार ही फळं आपल्याला वैयक्तिक पातळीवरती जाणवतील. हे ज्योतिषशास्त्रीय सत्य मात्र अवश्य लक्षात ठेवून हा व्हिडिओ पाहायचा आहे. त्यामुळे याच्यामध्ये कमी अधिक प्रमाण जाणवू शकतो. अर्थात हे कथन आपण चंद्र राशी म्हणजेच आपल्या जन्मराशीनुसार माहिती करून घेत आहोत. कर्क राशीला गुरुग्रह बाराव्या स्थानातून गोचर भ्रमण करणार आहे.
त्यामुळे जी मंडळी परदेशात किंवा मल्टीनॅशनल कंपन्यांमध्ये काम करत आहेत त्यांना याचे शुभ फळं विशेष चांगले मिळताना दिसतील. परंतु ज्यांना कोणतीही मोठी गुंतवणूक या वर्षभराच्या काळात करायची आहे त्यांनी मात्र फार सांभाळून गुंतवणूक करायची आहे, नाहीतर नुकसान मोठ्या प्रमाणात होण्याची शक्यता राहील. कारण बाराव्या घराला व्ययस्थान असं म्हणतात. तसेच विवाहासाठी गुरुग्रहाचं शुभ भ्रमण अत्यंत आवश्यक असतं. यावर्षी अठरा ऑक्टोबर ते पाच डिसेंबर दोन हजार पंचवीस या दीड महिन्याच्या काळात गुरुग्रह कर्क राशीत असणार आहे. त्यावेळी विवाहाचा मुहूर्त आपल्या राशीसाठी विशेष अनुकूल राहील. मात्र हा बारावा गुरु आपल्या जीवनामध्ये आध्यात्मिकता निर्माण करायला खूप सुंदर मदत करेल. हे जरी व्ययस्थान असलं तरी आयुष्यातील धार्मिकता याविषयी आवड निर्माण होईल. काही धर्मस्थळाच्या यात्रा, धार्मिक कार्य यांचं आयोजन आपल्याकडून यशस्वीपणे सुद्धा होताना दिसेल. यामध्ये अचानकपणे आपल्याला सहभागी होण्याची संधी सुद्धा मिळेल. या वर्षभरामध्ये कौटुंबिक जीवनात नातेवाईक, मित्रपरिवार, कुटुंबातील सदस्य यांच्याबरोबर मात्र थोडंसं सामंजस्याने घ्यावं लागणार आहे, कारण व्यावहारिक जगतातले होणारे नुकसान हे बाराव्या घरावरूनच पाहिले जातात. बारीक सारीक गोष्टीवरून होणारी चिडचिड करून आपल्याला चालणार नाही, डोकं शांत ठेवावं लागणार आहे. या काळामध्ये स्वतःचं, आपल्या कुटुंबाचं आरोग्य आपल्याला सांभाळायचं आहेच. आरोग्याच्या कारणांवरून आणि इतर काही गोष्टींमुळे आपले अनावश्यक खर्च या वर्षभरामध्ये मात्र वाढताना दिसतीलच. त्यामुळे आर्थिक गोष्टीचं योग्य असं नियोजन आपल्याला आधीपासूनच करून ठेवणं उत्तम राहील. आणि म्हणूनच या वर्षात ज्या काही गोष्टींची आपल्याला खरेदी करायची आहे त्याबद्दलची सतर्कता राखून निर्णय घ्यायचा आहे खरेदीचा, नाही तर उगाच पैसे वाया जातील किंवा अनावश्यक खर्च वाढतील. तसेच या वर्षभराच्या काळामध्ये अनावश्यक गोष्टींसाठी कर्ज घेणं, बेजबाबदारपणे क्रेडिट कार्डचा वापर करणं सुद्धा टाळायचं आहे. कारण या कुंडलीमधलं बारावं जे घर आहे ते व्ययस्थान, खर्चाचं स्थान म्हणून ओळखलं जातं. असं असलं तरी गुरुग्रहाची शुभदृष्टी दृष्टी ही शुभ परिणाम देणारी असते आणि गुरुग्रह कुंडलीमध्ये तीन घरांवर आपली दृष्टी टाकत असतो. आपल्या राशीचा जर विचार केला तर आपल्या बाराव्या घरातील गुरुग्रहाची जी शुभदृष्टी आहे ती अनुक्रमे चतुर्थ, षष्ठ व अष्टम स्थानावर पडत राहील. त्यामुळे भूमी, भवन, वाहन यांच्या खरेदीच्या विक्रीसाठीचे किंवा खरेदीसाठीचे हे वर्ष अनुकूल राहील. गुंतवणूक म्हणून घरामध्ये गुंतवणूक करून रेंटल इन्कम सुरू करण्यासाठी हा योग आपल्यासाठी अत्यंत लाभदायक ठरणार आहे. चतुर्थ स्थान म्हणजे वास्तू. म्हणूनच आपल्या कार्याला आईची आणि आईच्या कुटुंबाकडून म्हणजे मामा, मामी, मावशी अशा मातुल घराण्याकडून चांगली मदत, मार्गदर्शन व साथ सुद्धा मिळेल. आई किंवा मातुल घराण्याबरोबर बिघडलेले काही संबंध ह्याच्या आधी असतील तर ते सुधारायला या काळात अवश्य मदत होईल. विरोधकांचा काही त्रास सुरू असेल तर तो कमी होईल. तर काही विरोधक हे आपल्याबरोबर मैत्रीचा हात सुद्धा पुढे करतील. सासूरवाडीच्या लोकांकडून सुद्धा चांगलं सहकार्य मिळेल. आणि म्हणूनच या वर्षात वडिलोपार्जित संपत्ती, धन, जमीन जुमला, पैसा अडका या संदर्भात निर्णय घेणं फायद्याचं ठरेल.
तसेच परदेश दौरा, परदेशी शिक्षण याच्या विचारात जर असाल तर हा विचार अंमलात येऊ शकतो. त्यासाठीचे प्रयत्न मात्र जरा जोरकसपणे वाढवायचे आहेत. गुरुग्रहाचा अशुभ परिणाम आपल्याला कमी करायचा आहे आणि म्हणून उपाय म्हणून आपल्या राशीच्या मंडळीने रोज गुरुग्रहाचा मंत्र एक माळ आणि गुरुवारच्या दिवशी मात्र तीन माळा जप करायचा आहे. मंत्र अगदी साधा सोपा, ओम गुरवे नमः. तसेच सोमवार, गुरुवार, शनिवार या दिवशी गुरुचरित्रातला चौदावा अध्याय व अठरावा अध्याय वाचनात ठेवायचा आहे. हे दोन्ही अध्याय स्त्री पुरुष कुणीही वाचू शकतात. शक्य झाल्यास आपल्या देवघरामध्ये गुरुग्रहाचं यंत्र ठेवून त्याचं रोज दर्शन घ्यावं. तर ज्यांच्या मूळ कुंडलीमध्ये गुरुग्रह अशुभ स्थितीमध्ये आहे त्यांनी जाणकार गुरुजींचं मार्गदर्शन घेऊन या वर्षभरामध्ये गुरुग्रह शांती अवश्य करून घ्यावी. तर मंडळी, ही होती आपल्या कर्क राशीसाठीच्या गुरुग्रहाच्या राशी बदलाच्या परिणामांची माहिती. माहिती कशी वाटली अवश्य कळवा. जास्तीत जास्त लोकांपर्यंत व्हिडिओ शेअर करा आणि आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका. मंडळी, आपल्याला सुद्धा आमच्याकडून वास्तू किंवा ज्योतिष या विषयातलं सशुल्क मार्गदर्शन करून घ्यायचं असेल तर आमच्या कार्यालयाच्या संपर्क नंबरवर व्हॉट्सअप मेसेज करून अवश्य जाणून घ्या कशा प्रकारे केलं जातं आपल्याला हे मार्गदर्शन. त्यासाठी आमचा संपर्क नंबर आहे nine eight nine two one five six one six three. हा थंबनेलवर खाली डिस्क्रिप्शनमध्ये नेहमी दिलेला असतो. मंडळी, हे मार्गदर्शन ऑनलाईन पद्धतीने म्हणजेच फोनवरून केलं जातं. त्यामुळे अगदी देशाच्या कानाकोपऱ्यातून किंवा परदेशातून आमच्या इतर क्लायंट्सप्रमाणे आपणही हे मार्गदर्शन आपल्या घर बसल्या सहजरित्या घेऊ शकता आमच्याकडून. तसेच मंडळी, विविध स्तोत्र आणि मंत्र यांचं संकलित केलेलं अप्रतिम पुस्तक चैतन्य लहरी भारतामध्ये कुठेही मागवायचं असेल तर आमच्या संपर्क नंबरवर तीनशे एकतीस रुपये फोन पे करा. त्याचा स्क्रीनशॉट, तुमचा संपूर्ण पत्ता आम्हाला व्हॉट्सअप करा. पुस्तक घरपोच पाठवण्याची व्यवस्था केली जाईल. त्याच पद्धतीने श्री सप्तशती गुरुचरित्रसार हा परमपूज्य टेंभेस्वामी महाराजांनी रचलेला अप्रतिम ग्रंथ एकशे एक्कावन्न रुपये फोन पे करून आपण मागवू शकता. तसेच मंडळी, विविध ग्रहांची यंत्र, विविध रुद्राक्ष, विविध प्रकारची शिवपिंड, तसेच विविध प्रकारचे शंख, दक्षिणावर्ती शंख, लक्ष्मी यंत्र, कुबेर यंत्र, वास्तुदोष निवारण यंत्र, सुदर्शन यंत्र, अन्नपूर्णा यंत्र, वास्तू इंद्राणी यंत्र, मेरुश्री यंत्र, लक्ष्मी कवडी, दक्षिणावर्ती शंख अशा विविध प्रकारच्या गोष्टींचं जर आपल्याला ऑर्डर करायची असेल तर अवश्य आपण आम्हाला संपर्क करू शकता व्हॉट्सअपच्या माध्यमातून. आधी त्याबद्दल जाणून घ्या आणि नंतर आपली ऑर्डर अवश्य बुक करा. अर्थात ह्या सगळ्या गोष्टी अभिमंत्रित आणि सिद्ध करून योग्य मुहूर्तावर नंतर आपल्याला त्या घरपोच पाठवण्याची व्यवस्था केली जाते. मंडळी, असा हा कर्क राशीसाठी असणारा गुरुग्रहाचा बदल आपल्याला सुखसमृद्धीचा जावो हीच गुरुग्रहाच्या चरणी प्रार्थना करून आपण घेऊया विश्रांती. या ठिकाणी कळावे लोभ आहे असावा. धन्यवाद.